मिठाचे खूप सारे प्रकार आहेत, ज्यामध्ये आपल्याला नेमकं कोणतं आपण मीठ खाल्लं पाहिजे किंवा कोणत्या मिठाचे काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर मुळात पांढरं मीठ आणि गुलाबी किंवा ज्याला आपण पिंक सॉल्ट म्हणतो, हिमालयन सॉल्ट म्हणतो, असे 2 ते 3 प्रकार मिठामध्ये असतात. काळं मीठही काही जण म्हणतात. परंतु जर आपण बघायला गेलं तर खूप वेळा असा गैरसमज असतो की पिंक सॉल्ट रेग्युलर यूज केलं तर आम्हाला BP किंवा कोलेस्ट्रॉल होणार नाही. तर हे अतिशय गैरसमज आहे. जेवढं सोडियमचं प्रमाण पांढऱ्या मिठामध्ये आहे तेवढंच गुलाबी मिठामध्ये सुद्धा असतं, म्हणजे पिंक सॉल्टमध्ये. त्यामुळं वरतून मीठ घेणं किंवा अतिमीठ खाणं हे दोन्हीसाठीही तितकंच घातक आहे. परंतु काही वेळेस न्यूट्रिशन वाईज पिंक सॉल्ट हे जास्त चांगलं असतं, ज्याच्यामध्ये मिनरल्स वगैरे भरपूर असतात. परंतु आता कुठल्या लोकांनी पांढरं मीठ खावं आणि पिंक सॉल्ट खाऊ नये हे आपण बघूयात. महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या सॉल्टमध्ये म्हणजेच पांढऱ्या मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण आर्टिफिशियली मिक्स केलेलं असतं. त्यामुळे ज्या लोकांना थायरॉईड आहे किंवा गॉयटर आहे, थायरॉईड ग्रंथीचे आजार आहेत, त्या लोकांनी गुलाबी म्हणजे पिंक सॉल्ट वापरू नये, कारण त्यामध्ये खूपच कमी प्रमाण किंवा अगदी नसल्यासारखंच आयोडीनचं प्रमाण आहे. मुळात आयोडीन डेफिशियन्सीमुळंच हे दोन्ही आजार होतात. त्यामुळे थायरॉईड ग्रंथीला फंक्शनिंगसाठी किंवा त्याचं प्रॉपर बॅलन्स राहावं म्हणून आयोडीन चं मिनरल असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आयोडीनयुक्त मीठ हे पांढरं मीठच देऊ शकतं. त्यामुळे पण कमी प्रमाणातच, त्याचा अतिरेक न करता पांढरं मिठाचा वापर रेग्युलर भाजीमध्ये आपण केला पाहिजे. तर नक्कीच पांढरं आणि गुलाबी मीठ किंवा पिंक सॉल्ट यामधला फरक आपण जाणून घेतला. ज्या लोकांना लो बीपीचा खूप त्रास आहे त्यांनी इलेक्ट्रोलाइट्स नॉर्मल राहण्यासाठी किंवा BP normal येण्यासाठी लिंबू मीठ पाणी ह्याचा जो आपण वापर करतो तो करायला हरकत नाही आहे. पण कोणतीही गोष्ट ज्यावेळी एक्सेसिव्ह होते तर ती आपल्या शरीराला घातक असते. त्यामुळे कोणतंही मीठ असू देत ते जर अतिप्रमाणात तुम्ही घेतला तर त्याचे वाईट इफेक्ट्सच तुमच्या शरीराला होणार आहेत.